नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण सध्या पाहतोय लोकसभा निवडणूक लागली आणि याच लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण जिल्हाभर प्रचारार्थ सभा आणि बैठका सुरू आहेत. परंतु या बैठकीच्या अनुषंगानेच आपण पाहतो की प्रत्येक नेता जातो, बैठक घेतो, सभा घेतो, परंतु या बैठकीत आणि सभेमध्ये अनेकांची मने दुखावली जातात, अनेक त्यातून शब्द बोलले जातात, त्यामुळे समाजाचं सुद्धा मन दुखवलं जातं. परंतु आपण पाहिलं की काल पंकजा मुंडे ह्या महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांनी एक चुकीचं वक्तव्य केलं, उपोषण करून आरक्षण मिळत नसतं. हे नेमकं वक्तव्य त्यांनी कोणाला केले हे अद्याप अस्पष्ट आहे. परंतु अनेक सोशल मीडियाद्वारे म्हटलं जातंय पंकजा मुंडे यांनी मराठा समाजाचं मन दुखवलं, परंतु हे नक्कीच मराठा समाजाचं मन दुखवलं का? त्यांनी कोणाचं नाव न घेता हा टोला लगावलाय. नेमका आरक्षण उपोषण करून आरक्षण मिळत नसतं, हा टोला नेमका कोणाला लगावला हेच आज आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत आज वंचितचे अशोक हिंगे सर आहेत आपल्यासोबत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका हा टोला कोणाला लगावला. काय सांगाल भाऊ, आज आपण पाहतो की काल पंकजा मुंडे यांनी त्यांच्या प्रचारार्थ सभा सुरू आहेत, या प्रचारार्थ सभेमध्येच त्यांनी सांगितलं की उपोषण करून आरक्षण मिळत नाही, हा टोला नेमका कोणाला लगावला?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भान ठेवून बोललं पाहिजे, कुठल्याही समाजाच्या भावना त्या ठिकाणी दुखवल्या गेल्या नाही पाहिजेत. आता तुम्ही म्हणतात ते कुणाला बोलल्या, सगळ्यात जास्त या गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाची चळवळ सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे चालवलेले आहे. त्यांनी 17-17 दिवसाचं उपोषण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि जर पंकजाताई असं म्हणत असतील की उपोषण करून प्रश्न सुटणार नाहीत, पंकजाताई माझा तुम्हाला सल्ला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या माध्यमातून आम्हाला जसा निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला तसा आमच्या प्रश्नावर मोर्चा, उपोषण, आंदोलन करण्याचा सुद्धा आम्हाला संविधानिक अधिकार दिलेला आहे. तो संविधानिक अधिकार आमच्यापासून कुणी काढून घेऊ इच्छित नाही. पण हे होत असताना तुम्हाला जर माहित नसेल तर त्या मनोजदादा जरांगे पाटलाच्या उपोषणामुळेच या मराठवाड्यामध्ये जे काँग्रेस राष्ट्रवादीने आतापर्यंत आम्हाला कुणबी प्रमाणपत्र दिलं नव्हतं किंवा भारतीय जनता पार्टीने आम्हाला फसवं आरक्षण आतापर्यंत दिलेलं आहे, या सर्वातून मनोजदादा जरांगे पाटलाच्या उपोषणामुळं आम्हाला 17 ते 18 लाख लोकांना मराठवाड्यातील कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आणि हेच जर 40 वर्षापूर्वी आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असतं तर आमचा सुद्धा समाज त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये मोठा झाला असता. म्हणून मनोजदादा जरांगे पाटलाचे आम्ही सर्वजण धन्यवाद देत आहोत. त्यांच्याच उपोषणामुळं आज लाखो तरुणांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि आमचा ओबीसीमध्ये समावेश झालेला आहे. आणि म्हणून तुमची काही म्हणताल पण यापुढे पंकजाताई यांनी या ठिकाणी भाषण करत असताना किंवा भावना व्यक्त करत असताना भान ठेवून त्यांच्या आपल्या भावना व्यक्त कराव्यात असा माझा त्यांना सल्ला राहील.
नेमकं आता काय सांगाल? आपण पाहतो की मराठा समाज बहुतेक पंकजा मुंडे यांच्या पाठीशी असणार आहे. आता त्यांच्या पाठीमागे मराठा समाज उभा राहील का?
मी तुम्हाला सांगितलं, मराठा समाज जरांगे पाटलाने सांगितलं की आता मराठा समाजाने सत्सग विवेकबुद्धीने मतदान केलं पाहिजे. कोण आपला आहे कोण तुपला हे बघितलं पाहिजे. आता कुणी काय जात त्यांचा तर विषयच नाही, पण बाकीचे सुद्धा काही समाजाचं नाव घेऊन लोक पुढे येतात की मला मतदान करा म्हणून. पण वास्तविक पाहता मराठा समाजाने ठरवलं आता कुणाच्या पाठीमागे ताकद उभा करायची काय नाही. जो निवडून येईल त्याच्यावर त्याला ताकद द्यायची आहे. त्याचबरोबर ज्याच्या पाठीमागे इतर समाजाचं मतदान कोणाच्या पाठीमागे आहे त्याला सुद्धा लोक मतदान करणार आहेत. पण जो खऱ्या अर्थानं जरांगे पाटलाच्या मनातला जो उमेदवार आहे किंवा जी भावना होती लोकांची की मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लाट्याखाटा खाणारा किंवा मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करायला आपण आपला हक्काचा माणूस आपले प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडण्यासाठी पाठवायला पाहिजे, अशी आता मात्र भूमिका समाजाची झालेली आहे.
याबाबत अजून सुद्धा जरांगे पाटलांनी कोणतीही भूमिका घेतली नाही. आपण पाहिलं की कालच्या वक्तव्यावरून नक्कीच तो इशारा, कारण की आपण गेल्या काही दिवसापासून पाहतोय मनोज जरांगे पाटील आरक्षणावर साठी उपोषण करतात, यावर सुद्धा अद्यापर्यंत
जरांगे पाटलांनी ही सामाजिक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी कुठल्याही पक्षाला म्हणजे कुणाचाही प्रचार ते करत नाहीयेत. त्यांचा सामाजिक आहे, त्यांना सामाजिक त्यांचा तो लढा आहे, त्या लढ्याला निश्चितपणे काही अंशी नाही, 50% यश आलं, अजून 50% यश बाकी आहे. त्यांनी कुठली राजकीय भूमिका घेतलेली नाही. पण त्यांनी एकच सांगितलं की लोकांनी विचारलं की महाविकास आघाडीला पाडा, महायुतीला पाडा. कारण आतापर्यंत महाविकास आघाडी सरकारने सुद्धा आम्हाला 40 वर्षे खेळवत ठेवलं. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र अलिखित नियम झाला. कुणबी नोंदी असताना सुद्धा या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये अलिखित नियम होता, आम्हाला त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नव्हतं. त्यावेळेस दिलं असतं तर आम्हाला आज आमचा समाज शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये सुधारला असता. म्हणून महाविकास आघाडीला पाडा आणि ज्या महायुतीच्या सरकारने आम्हाला फसवं आरक्षण दिलं, पाठीमागे 16% आरक्षण दिलं, नंतर आता पुन्हा 10% आरक्षण दिलं, ते कोर्ट पुन्हा ते आरक्षण कोर्टामध्ये अडकलंय. म्हणजे फसवं आरक्षण देऊ नका, आम्हाला 50%च्या आतमध्ये ओबीसीमध्ये आम्हाला आरक्षण द्या, ही जरांगे पाटलाची भूमिका आहे. त्या भूमिकेला आमचं माझं समर्थन आहे.
आता पाहिलं तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे, परंतु आपण उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर पंकजा ज्योती मेटेंना पाठिंबा देण्यास ठरवलं होतं. आता अजून सुद्धा त्यांचा कोणताही निर्णय नाही. ज्योती मेटे तुम्हाला पाठिंबा देतील का?
आता ते त्यांनाच विचारावं लागेल. निश्चितपणे ज्योतिताई एक उच्च शिक्षित या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जर त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली असती तर ज्योतिताई मेटेच्या रूपानं एक उच्च शिक्षित खासदार या लोकसभेमध्ये गेला असता. सर्वसामान्य समाजाचे प्रश्न, मेटे साहेबाबद्दल जी सहानुभूती लोकांच्या मनामध्ये होती आणि त्यांचा विजय निश्चित झाला असता. पण महाविकास आघाडी का कुणास ठाऊक त्यांना उमेदवारी दिली माहीत नाही. आम्ही सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी आम्ही सुद्धा पाठिंबा देण्यासाठी तयार होतो. तसं पत्रक सुद्धा या ठिकाणी मी यापूर्वी प्रसिद्ध केलं होतं आणि जाहीर पाठिंबा सुद्धा दिला होता. पण महाविकास आघाडी कुठं माशी शिंकली आणि कोण कसं आहे उमेदवार आला ते काय आम्हाला समजलं नाही.
नेमकं उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे, तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज कधीपर्यंत भरणार?
माझा उमेदवारी अर्ज मी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, आमचे प्रदेश प्रवक्ते फारुखभाई अहमद, प्रदेश उपाध्यक्ष भटक्या विमुक्त संघटनेचे किसनराव चव्हाण सर, प्रदेश उपाध्यक्ष भटके विमुक्त समन्वयक प्राध्यापक विष्णू जाधव यांच्या उपस्थितीमध्ये मी माझा अर्ज दाखल करणार आहे.
आता सध्या जिल्ह्यातील कोणत्या कोणत्या पक्षाचा तुम्हाला पाठिंबा आहे?
नाही, पक्षाचा पाठिंबा नाही, माझे प्रत्येक पक्षामध्ये मित्र आहेत, त्यामुळे मत मी उमेदवार आहे, मग मला मत मागायचा अधिकार आहे. मी काँग्रेसच्या अशोक पाटलाकडे गेलो, नवले साहेबांकडे गेलो, अजून माझे मित्र परिवार पक्षात आहे, पक्षविरहित माझा त्या ठिकाणी सगळ्या लोकांसोबत सलोख्याचे संबंध आहेत, त्यामुळे मला उमेदवार मत मागायचा अधिकार आहे. पण मी एखाद्या पक्षाकडे गेलो म्हणजे मला पाठिंबा दिलाच असा काही अर्थ नाही दिला.
अजून सुद्धा MIM ने कोणालाही पाठिंबा दिला नाही, तो तुम्हाला असेल का?
MIM विनंती करणार आहे की MIM मध्ये जे मुलं आहेत, म्हणजे तरुण कार्यकर्ते, ते सुद्धा त्यांच्या समस्या झटतात. मुस्लिम समाजाला 5% आरक्षण द्यायचा जो निर्णय झाला तो कोर्टाने सुद्धा मान्य केलेला आहे. मग कोर्टाने मान्य करून सुद्धा या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने आणि भारतीय जनता या नंतरच्या भाजप आणि शिंदे सरकारने सुद्धा या ठिकाणी त्या 5 कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणजे मुस्लिम समाजाला सुद्धा कुठं आरक्षण मिळालं पाहिजे, तोही समाज गरीब आहे, त्याही समाज आरक्षणाचा प्रश्न आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न 15 वर्षापासून या भाजपने झुलत ठेवलेला आहे, त्याही समाजाचा प्रश्न आहे. एकदा मराठा समाजाचा प्रश्न झाला की आम्ही सगळ्या प्रश्नाच्या समाजाच्या सगळ्याला सोबत घेऊन जाणारा मराठा समाज आहे आणि त्या समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून मी या ठिकाणी लोकसभेत उभा आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं आपल्यासोबत हे होते अशोक हिंगे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं नेमकं कालच्या वक्तव्यावरून जाणून घेतलं, कारण की आपण पाहिलं की कालच्या वक्तव्य हा चुकीचं वक्तव्य होतं. त्यांनी आता सांगितलं आपल्याला की पंकजा मुंडे यांनी भान ठेवून जरा बोलावे, कारण की काल अनेकांची मन दुखावली, कारण की यात जास्तीत जास्त मराठा समाजाचं मन दुखावलं. आपण पाहिलं की 29 ऑगस्ट पासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणास सुरुवात केली. या उपोषणास सुरुवात केली यानंतरच काही दिवसामध्ये लोकसभा लागली आणि या लोकसभेच्या अनुषंगाने जिल्हाभर दौरा करत असतानाच पंकजा मुंडे यांची सभा असताना त्या सभेमध्ये त्यांनी आरक्षण उपोषण करून आरक्षण मिळतं असं हे चुकीचं वक्तव्य केलं. याबद्दल अशोक हिंगे साहेबांनी यांच्या सोबत आपण चर्चा केली. त्यांनी सांगितलं पंकजा मुंडे यांनी भान ठेवून प्रत्येक वक्तव्य करावं असं सुद्धा त्यांनी सांगितलं आणि त्यांनी लवकरात लवकर उमेदवारी अर्ज दाखल करतील असं सुद्धा सांगितलं आहे.